माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील तरुण पिढी व्यसनापासून मुक्त होण्याकरिता तंबाखूजन्य गुटखा चोरटी व आयात व साठवणूक करणाऱ्यांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं आज 23/6/2024 रोजी पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा त्याच्या ताब्यात प्रतिबंधक पान मसाला व सुगंधित तंबाखू विक्री करता येणार आहे. त्यानुसार सदरची बातमीची खात्री करून कारवाई करण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमणवार यांनी आदेशित केल्यानं त्यांचे मार्गदर्शनाखाली नाशिक शहरातील मदिना चौकातील मातृछाया अपार्टमेंटजवळ सापळा रचून मोहम्मद माजिद सुफियान खान, वय 20 वर्ष, राहणार flat number 5, Matruchhaya apartment, Madina Chowk, Sarda circle, Nashik यास पकडलं. त्याच्याकडे विमल पान मसाला, राजनिवास सुगंधित पान मसाला तसेच तंबाखूचे पाकिटे मिळून आली. अधिक विचारपूस करून त्याच्या घराची झडती घेतली असता त्याचे घरात महाराष्ट्र राज्यात विक्रीस, वाहतूक तथा साठवणूक इत्यादीसाठी प्रतिबंधित केलेला 1,39,516 रुपये किमतीचा पान मसाला व सुगंधित तंबाखू मुद्देमाल मिळून आला. त्याच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 मधील पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार गुलाब सोनार, संजय सानप, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, सुनील आहेर, अतुल पाटील, पोलीस अंमलदार प्रवीण वानखडे अशांनी केलेले आहे. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.